कल्याण Dombivli महानगरपालिका शासकीय रुग्णालयात एक दुःखद घटना घडली आहे. पंचवीस वर्षीय गरोदर महिला स्ववर्णा अविनाश सरोदे यांच्या प्रसूतीच्या वेळेस मृत्यू झालाय. मृत्यूच्या कारणावर नातेवाईकांनी डॉक्टरांच्या हलगर्जीपणाचा आरोप केलाय. त्यांचे म्हणणे आहे की डॉक्टरांच्या चुकीच्या निर्णयामुळे महिलेचा मृत्यू झालाय. सर्ववर्णा सरोदे यांना दोन दिवसापूर्वी Dombivli शास्त्रीनगर रुग्णालयात प्रसूतीसाठी दाखल करण्यात आले होते. त्यांना रक्ताचा स्रोत वाढत असल्याने तातडीने गर्भाशयाची पिशवी काढण्याचा निर्णय डॉक्टरांनी घेतला. मात्र या प्रक्रियेमध्ये काही गडबड झाल्यामुळे महिलेचा मृत्यू झाला असा आरोप नातेवाईकांनी केलाय. नातेवाईकांचा हा दावा आहे की जोपर्यंत दोषी डॉक्टरांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही. या प्रकरणाच्या चौकशीसाठी पोलीस प्रशासन आणि रुग्णालय प्रशासनाने गंभीर पावले उचलावी अशी मागणी होत आहे. या प्रकरणामुळे रुग्णालय प्रशासन आणि डॉक्टरांच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.
डॉक्टरांचा हलगर्जीकरण हलगर्जीकरणामुळेच हा म- एका आमच्या बालिके मुलीचा मृत्यू झालेला आहे. आणि आज गेली आठ दहा तास इथे समाज लोक कार्यकर्ते महिला उपस्थित असताना सुद्धा पोलीस प्रशासन का विलंब लावतं गुन्हा दाखल करण्यासाठी? पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल करून त्यांच्यावरती कारवाई करावा, जेणेकरून तुम्ही त्याचा वेळ घालून पी एम पी एम रिटो रिपोर्टमध्ये वेळ घालून तुम्ही मु- जाणून बुजून असं वेळ घालताय का पोलीस प्रशासन? म्हणून आमचं एवढं मा मा म्हणणं आहे की तात्काळ त्या डॉक्टरांवरती, इथल्या कर्मचाऱ्यावरती तात्काळ गुन्हा दाखल करा की ज्यांनी त्या मुलीची अवस्था अशा पद्धतीत केलेली आहे त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा अशी आमची मागणी आहे.
माझ्या बायकोची डिलिव्हरीची तारीख वीस तारीख होती. वीस फेब्रुवारी माझ्या बायकोची डिलिव्हरी तारीख होती. पाचच्या वेळेला आम्ही त्यांच्याकडे दाखवण्यासाठी आलतो. ते काय म्हणले, अकरा तारखेला एमर्जन्सीमध्ये ॲडमिट करावं लागेल, नाहीतर बाबू आणि ते ऑफ होऊ शकते. मी अकरा तारखेला साडेपाच वाजता इथे ॲडमिट केलं. बारा तारखेला मला साडे अकरा वाजता बेबी झाला. पहिले टायमाला त्यांनी सीझर केलं. सीझर केल्याच्या नंतर त्यांनी वॉर्ड बॉय वरती शिफ्ट केल्याच्या नंतर दहा पंधरा मिनिटांनी तिला भरपूर त्रास होत होता, ब्लड पूर्ण वाहत होतं. मी सेचीला सांगत होतो, मग ते म्हणले ब्लड वाहतच म्हणले. नंतर तिला जास्त त्रास झाला, मग डॉक्टरांना बोलवलं. डॉक्टर म्हणले काही टेन्शन घेऊ नको, फक्त ब्लड सर्क्युलेशन होतं आहे, आपण ओ पी डीमध्ये जाऊन ओ पी डीमध्ये जाऊन तुला ब्लड लावू, नॉर्मल तुझं पेशंट होईल. त्यासाठी मला आठ वाजता त्यांनी खाली नेलं. आठ वाजता त्यांनी खाली नेलं ओ पी डीमध्ये, फक्त ब्लड चढवायचं आहे म्हणून. आठ नऊ दहा अकरा बारा तीन चार घंटे त्यांनी मला नुसतं फिरवलं. मला नंतर बाहेर आल्याच्या नंतर तीन घंट्याच्या नंतर डॉक्टर बोलले, मोठे डॉक्टर होते, ते म्हणले काही टेन्शन घेऊ नको, दोन घंट्यामध्ये तुझी बे चांगलं होईल पूर्ण. मी वरती आल्याच्या नंतर मला कळालं त्या मावशी माझ्या बायकोची पिशवी जी घेऊन ती लपवून फेकून देते बाहेर. मी तिला विचारलं पिशवी कोणाची, ती मला काही सांगलं नाही. मम्मीला आवाज दिला, मम्मीने तिला पकडलं, पिशवी कोणाची ते सांग. तेव्हा त्या डॉक्टरने सांगलं की ही पिशवी तुमच्या सुनाची आहे.
त्यांनी आम्हाला न कळताच माझ्या बायकोची पिशवी काढली आणि पहिलं ऑपरेशन त्यांनी फेल केलं होतं. त्याच्या निष्कर्ष दुसरं पण ऑपरेशन फेल झाल्याच्या नंतर त्यांनी आतमध्ये ठेवलं. भरपूर रिलेशन करेशन मला म्हणले ते साईनला तुम्ही हलवा. मी साईनला लगेच हलू लागलो, पण ते म्हणले अजून दुसरे मोठे डॉक्टर येतात, तुम्ही पाच मिनिटं थांबा. पाच मिनिटं म्हणून त्यांनी मला पाच घंटे थांबवलं, पाच सहा घंटे. माझी एकच माग आहे की माझ्या बायकोला न्याय भेटला पाहिजे, तो पण आम्ही इथून उठणार नाही आणि काय मृतदेह हातात घेणार नाही.
हां, नमस्कार. स जे विचारलं गेलं आहे ॲक्च्युली त्याची पोलीस छानबीन ही सुरू आहे व जी काही प्रॉपर कार्यालयीन प्रक्रिया आहे ती पण चालू आहे. आणि दुसरी गोष्ट की समजा जे काही त्यांचे म्हणणे आहे तर हे ॲक्च्युली तज्ज्ञांद्वारे फोरेन्सिक एक्सपर्टकडून जोपर्यंत पोस्टमार्टम होत नाही व त्याचा सहर्ष निश्चय व निर्णय लागत नाही तोपर्यंत या बाबतीवरती कुठल्याही प्रकारचा निर्णय देता येणार नाही व सांगता येणार नाही. त्याच्याबद्दल आमच्याकडे तसं प्रोसिजर असते कार्यालयीन प्रॉपर, त्याच्यावरती कमिटी असते, ती कमिटी बसते, ती कार्यालयीन प्रोसिजर होऊन जो डिसिजन कमिटी घेते आणि फोरेन्सिक रिपोर्ट जो येतो जे जे हॉस्पिटलकडून किंवा जिथं फोरेन्सिक तज्ज्ञांकडून केला जातो त्याच्यानंतर हे ठरवलं जातं की त्याबाबत पुढे काय पाऊल उचलायचं आहे.